पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचा निर्धार मेळावा 9 नोव्हेंबरला मिरजेत. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण तसेच सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र यांच्या वतीने पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचा भव्य शिक्षक निर्धार मेळावा रविवार 9 नोव्हेंबर रोजी मिरज येथील शेतकरी भवन येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यातून पुणे शिक्षक विधान परिषद मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी शिक्षक आमदारच विधान परिषदेत पोहोचला पाहिजे असा निर्धार व्यक्त केला. शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नसणाऱ्या धनदांडग्यांना रोखणे गरजेचे आहे, असे नागरगोजे म्हणाले. या पत्रकार परिषदेला माजी आमदार भगवानराव साळुंखे, बाळासाहेब कणके, नवनाथ लाड, बजरंग शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यात शिक्षक मतदार नोंदणी, सभासद मोहीम, शिक्षकांच्या समस्या व शाळा वाचवा देश वाचवा अभियान या विषयांवर मार्गदर्शन केले जाणार आहे. शिक्षक बंधू भगिनींनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन पुणे विभाग कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी केले आहे.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या संघटनेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघातील सर्व शिक्षकांचा निर्धार मेळावा मिरज या ठिकाणी उद्याच्या रविवारी दिनांक 9/11/2025 रोजी शेतकरी भवन या ठिकाणी संपन्न होतोय. पुणे विभागातील 57 तालुक्यातील 5 जिल्हे 6 महानगरातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे सर्व पदाधिकारी या मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या संदर्भात एकंदरीत मतदार नोंदणी आढाव्यापासून सगळा आढावा या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि या शिक्षकांना एक अभ्यासवर्ग पद्धतीचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. पण या ठिकाणी येऊ घातलेल्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठंतरी रोखलं पाहिजे, म्हणून शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच आमदार असावा, तो शिक्षण क्षेत्रातील चळवळीतील शिक्षक संघटनेतील असावा, हा मुख्य हेतू या ठिकाणी या मेळाव्यातून आपण संदेश या ठिकाणी सर्वांना देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे विभागातील सर्व विभागातील सर्व शिक्षक बांधव आणि या मतदारसंघातील सर्व शिक्षक संघटनेतील कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून गेल्या मतदारसंघाच्या स्थापनेपासून लढवली जाते, ती त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद याही वेळी ही निवडणूक लढणार आहे. धन्यवाद.
म्हणजे येत्या रविवारचा 9 तारखेचा पुणे भागातल्या सर्व शिक्षक पदाधिकाऱ्यांचा मेळावा. त्या मेळाव्याचं नावच आम्ही निर्धार मेळावा असं ठेवलं आहे. निर्धारातले मुद्दे कुठले आहेत? मुद्दा नंबर 1, गेल्या 60 वर्षामध्ये आम्ही शिक्षकांसाठी जे लढून मिळवलं, मग तो मूळ पगार, महागाई भत्ता वगैरे हे सगळं टिकवणं, आता ते सरकार काढून घेतं आहे आणि ते शिक्षकांचा वेठबिगार बनवणं, गुलाम करणं, त्याला राबवून घेणं, पण प्रत्यक्ष त्याला हातात दाम न देणं, हा जो प्रकार छुप्या मार्गानं प्रचंड वेगानं सुरू आहे, तो रोखणं हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. दुसरा कार्यक्रम, 91 सालापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या 35 वर्षामध्ये विनाअनुदानच्या शाळा, कायम विनाअनुदानच्या शाळा, स्वयंअर्थाच्या शाळा ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या आहेत की ज्या शाळातून पालकांच्याकडनं प्रचंड घेतलं जातं, त्याचबरोबर शिक्षकांना फार कमी दिलं जातं, त्या संस्था चालकांना मुळीच दोष देत नाही. हे केंद्र सरकारच्या धोरणाचा तो परिणाम आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला असं म्हणतोय, ह्या सर्व शाळा आता अनुदानित करा, सरकारची तिजोरी भरभरून वाहते आहे. हा आमचा दुसरा कार्यक्रम आहे. म्हणजे ज्या खुल्या स्पर्धेच्या नावाखाली जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकांच्या शाळा, आमच्या खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळा ज्या बंद पडत आहेत, त्या शाळांचं त्यांना वेतनित अनुदान नसल्यामुळं त्या खिळखिळ्या झाल्यात. त्या शाळांचं पहिल्यांदा संरक्षण करा, संवर्धन करा, सबलीकरण करा, तो असा एक कार्यक्रम घेतला आहे. आणि ज्या नवीन शाळा जन्माला त्याही अनुदानित करण्याचा दुसरा कार्यक्रम आहे. आणि तिसरा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये अफोर्डेबल एज्युकेशन, परवडणारे शिक्षण, हा एकच मुद्दा खटकतो आहे. बाकी सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि त्याला आमचा ठाम विरोध आहे. तो विरोध आम्ही किती जरी आता आम्ही आमच्या पद्धतीने प्रकट केला तर त्याला अर्थपायाधिष्ठित पाया आल्यामुळे सरकार लगेच स्वीकारला असं नाही. म्हणून सामान्य माणसाचं मतपरिवर्तन करून, मनपरिवर्तन करून आम्ही केंद्र सरकारला कोट्यावधी सह्यांचे निवेदन देण्याकरता शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान 2025-26 राबवतो आहे. ते आम्ही जुलै महिन्यापासून राबवतो आहे. तो कार्यक्रम या निर्धार मेळाव्यातून कार्यकर्त्यांना देणं आणि तो घराघरापर्यंत पोहोचवणं असाही कार्यक्रम घेतला आहे. ह्यासाठी हा मोठा निर्धार मेळावा आहे. धन्यवाद.